तर बघा आमचं आज जेवण चालू आहे. हिनं आणलंय शिदोरी बांधून आणली आहे.
जेवण म्हणजे आम्ही मका मोडाय आलोय, मळ्यात मका मोडाय आलोय. आणि सकाळी लवकर आल्यामुळं काही जेवलोच नाही घरी.
हां
आता बारा वाजले बघा जेवायला. आता जेव मग जेव म्हणलं, पूर्ण धरलेली पात पूर्ण करूया मग जेवूया म्हणलं. आता हे रान झालंय बघा.
हां
आता हे कल चालू करायचं जेवण करून. हे कल थोडं आधी मोडून नेली चित्राबासनी वैरण.
आता चालू करू.
तर बघा जेवाय काय काय आणले बघा. हे आणले मटकीचे डाळीचं डाळ कांदा आणलाय.
चटणी, हम्म
चपाती त्या भाकरी मला खायला आणली.
होय,
हम्म
पत्राची भाजी आणि खायची थोडी.
इथं नाही पात्राची भाकरी नाही तर ते इथं नाही पावसानं सगळ्या चिखलानं वर चिखल गेलाय सगळा त्याच्यावर.
हाय हाय दुही पाण्यानं
पण नाहीच इथं नाही, खाली खालच्या रानात.
हाय वे
हम्म जाय नको चिखलात कुठे जात
वाळकूत आणला असं एखादा.
वाळूक वर
<laughs>
आपण मधी.
या या जेवायला कोणा कोणा जेवण आमचं आता सकाळचं जेवण आता किती वाजल्या?
मला काय बसायची ना,
बारा वाजल्या का?
मला बसायला येईना. तुम्ही बसलाय आपल्या सफाई ठिकाणी,
अरे यो इकडं रान एवढं पडलं, इकडं रान एवढं पडलंय. काय तर मुंबई पण नाही ना
मग रान पडूया. तुम्ही मला बसवच दिलं नाही नीटन.
इथं, का मुंबई पण नाही जागा मला एवढाच पाहिजे आणि तेवढाच पाहिजे म्हणून.
तुम्ही बसलाय सफाई ठिकाणी, मी कुठं बसले बाई टडावर टेकडावर
रान हे सगळं सपवलं इकडून तिकडून.
बांधावर बसलाय.
होय
एक तर खाली तर बसायचं नाही तर इकडं तर बसायचं होतं.
पाणी होत मला थोडं. बस बस
बस का
बघा तर आमचं जेवण चालू आहे आता. मग मोडा चालू आहे वरनं. उद्या मुरगासवाल्याची मशीन यायची, त्याला उद्या अजून आहे ना दु दुसरी मळ्यातली दुसरी कामं येते, मोटर चालू करायची, परत पलीकडली मका अजून मोडायचे.
तो ती तिकडं मका कळून पण गेली. ही जरा तर बरी होती मका म्हणून ओळखली मोडाय.
थोडी चटणी कुठं आणाय पाहिजे होता खायला.
आता हे कालवण केलेलं कोण खायचं म्हणून ही आणली चटणी आणायची होती मी, पण हे कालवण परत तसं राहील म्हणून आणली या.
हम्म हा
परत संध्याकाळचं अजून असलं तुम्हाला खाऊ वाटतं सुक पातळ असल्यावर कसं बी खाऊ वाटत.
गबर शेंग तुला आणलीच तोंडीला.
जावं या ना, जाऊ त्या शेवग्यात आहे, जावा चिखलात मग मी नको म्हणते.
हो
हम्म
बरं ठीक आहे, जाऊन घेऊन येतो मी.
मी काय चिखलात जात नसते.
हम्म
हा
डांबावर जाऊन बसते मागच्या. बघा मित्रांनो, आम्ही डांबा खाली जेव्हा बसलोय.
डांबावर वर कायमचीच वर जाईल मग, कायमचीच वर जाईल डांबावर गेल्या.
हा कुठं ताराला हात लावला काय आमच्यावर जाणार बिगर तार हात लावला.
मग डांबावर गेल्यावर मा माणूस नाही. आम्ही पहिलं आम्हाला पहिली माणसं सांगायची डांबाला निम्यापत्र गेल्यावर काय नाही, निम्याच्या वर गेल्यावर कुत्रं काय बी बनून येतं खाली म्हणते.
हा
हं. त्याच्यात चारशे चाळीसचा करंट असेल माहित आहे.
<laughs> हम्म
आम्हाला ताराला हात लावाय, ताराला हात लावायचं लांबच राहील, त्या ह्याच्यापत्र जाऊस तर खालास होईल.
का
दादा ह्याच्या खाली ट्रॅक्टर जरी बघा आणून केला तरी हे होतंय
करून लागतोय.
त्याचं, ते हे होतंय, करंट लागत नाही पण असं भिनतंय. बघा आता दिवाळी आली आहे जवळ जवळ, म्हणजे दहा बारा दिवस राहिली. आमची चालली काढणी मुडणी बरोबर. रानातली बी काम आणि दिवाळीचं बी सण कसा करायचा सांगा आता आम्ही. हम्म आचार लावता दिवाळी कराय आ का?
हम्म हम्म ना दोन दिवस मला सुट्टी काय लागली.
होय आ पूर्व पूर्व सुट्टी घेणार सगळी, मळ्यातलीच नव,
हम्म हम्म
जनावर शरड मसर काय सुद्धा मी बघणार नाही.
होय
मग ती मग कराय उरकल दिवाळी.
होय होय.
हम्म बर चटणी नाही ती उगच लागतंय खायला.
हम्म
जेवण चटणीशिवाय मळ्यात हे होत नाही, जेवण गिळत नाही. चटणी असल्यावर जीव वाटत.
कांदा तर आणा पडतो.
कांदा कुठं बारका आहे तर घरीच नाही तर कांदा कुठं आणायचं.
हां बघा मित्रांनो, जेवण चालू आहे आमचं बारक्या पितळीत.
हम्म उद्या
एका पितळीत दोघ जण खाते.
परवा दिवशी आहे बाजार, आणा बाजारात जा.
हम्म
परवा दिवशी बाजार आहे मग आणा कांदा बाजारात.
बोल ना.
हम्म
होय.
ऊन लय पडलंय म्हणून म्हणलं बसावं जरा, जेवण करून आपलं जरा आराम घेत त्याला बरा.
हम्म
असल्या उन्हात काम काम करायचं काय वाटत नाही, पण ते मका अंगाला सगळ्या चावती, त्यात शर्ट नाही मला घालायला.
त्यामुळे लय ते उन्हाचं नाही काय करून चालत असं. थोड्या वेळ ऊन सकाळ धरणं मोडली, आता थोड्या वेळ आराम करायचं, दोन अडीचला पुढं लागायचं कामाला.
हम्म.
तवळ येतंय आबाळ, शिरवाळ येतंय. काय गेलो?
खरं ते असं.
होय. बोर
अरे खरं द्या.
बोरडे बी त्या.
बोरडा करायलाच कालाल तिथं अजून.
<laughs>
आ
असं म्हणलं शाळेत ध्यान येतंय मला.
का?
आम्हाला सर म्हणायचं बरड्या कलाला कलाल ते त्या.
हम्म. काल जरा झणझणीत तिखट पाहिजे होतं.
तिखट मळ्यात खावं वाटतं, घरी खावं वाटत नाही तिखट, म्हणून मी तिखट केलं नव्हतं. ते घरी तुम्ही कोणी खाल्लं नाही म्हणून आणलंय मळ्यात.
जरा सपावं लागतं.
लय चटणी टाकली नाही पुरीना डब्याला हे द्यायचं होतं म्हणून.
हम्म.
पण सपाक असलं तरी खावं वाटतंय का नाही मळ्यात?
मग
वाऱ्यानं भुका लागते त्या वाऱ्या तावात,
हा
वाऱ्या तावानं भुका लागते.
मुंग्या खातील तर मुंग्या काढते
कुठे आहे त्या?
त्यात.
नाही त्या,
हां
नाही त्या. कशाला मुंग्या हातात तर येतील अजून.
नाही.
हम्म.
तर मित्रांनो कोणाकोणाला जेवण चालू आहे बघा एवढा उशीर. शेतीतली काय एक दोनला जेवत असते रे. आहे ना.
हम्म. नाश्ता केलेले असते त्यांनी, आम्ही काय नाश्ता बिष्ट करत नाही, डायरेक्ट जेवण.
हम्म. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत आम्ही आमची मका काढून घेतो, तुम्ही तुमचं काम करा. तोपर्यंत नमस्कार.